1108 गवळणी.
गवळणी मथुरेच्या बाजारी निघाल्या.
त्याप्रमाणे आम्ही 9 लक्ष गडी गोपाळ.
एकला आहे तू, एकला आहे. चावटपणा नको करू, अशा तुला तोरणी वय मा गोमाल सुटना.
म्हणजे तुझ्या गवळणी कुठे हजर आहे?
गवळणी?
हा.
तुले तिची यमुना, यमुना. देख रे भाऊ, वडांगले बकऱ्या लागेल देत ना.
म्हणजे सर्व गवळणी हजर आहे.
सगळ्यांनी होकारा दिला.
म्हातारी, माझे 9 लक्ष गडी गोपाळ असे कान्याकोपऱ्यात लपून बसले आहेत.
ए मावशे, त्याच्या गडी गोपाळ लपून का बसले ग?
ही जडावती त्या. लपून का बसले? असे ये ना पुढे, हा?
हिजाडे नाही ते.
मग?
असे लढाऊ आहे, लढाऊ.
लढाऊ?
हा.
मग या पोरी का तुले पडावू दे की नाही?
ए मावशे, अगं आपण पडाऊ नाही, आपण सुद्धा शूरवीर लढाऊ आहे.
शूरवीर, मर्दानी, हा? आम्ही मर्दानी पोरी आहे या.
असं.
हा, लढाऊ जाऊ.
आमचे गडी गोपाळ ज्यावेळी युद्ध खेळतात ना, त्यावेळी मोठमोठे शस्त्र वापरतात.
हा, हा, हा. हत्यार बंद.
हा.
काय काय आहे?
तलवार, बंदूक,
उडायचो.
दानपट्टा.
पट्टा, आता एकच पट्टा मग मुतच माणूस.
आणि सर्वात महत्वाचा फेकून मारायचा पोलादी भाला.
दूर अंधारा म्हणा.
हा.
ए मावशे.
अंधारा मग पाला जास्त फेकतात, बरोबर?
आपल्याकडे बी हत्यार.
पोरी काय बिगर हत्यार रे?
यांच्याकडे सुद्धा हत्यार आहे.
हा?
काय आहे?
गोल ढाली.
ए, ढाली तरी ढालवर असते ग.
मन उठत नाही हो माय.
काय मग?
वरे हात उठत नाही ना हो, म्हातारा माणूस आहे.
असा हात कर. असा हात कर.
गोल ढाली, ते बी पौलादी ढाली वार झरण्यासाठी.
ढालीची बढाई मारू नको म्हातारी. पोलादी ढाल म्हणतेस.
हा.
एक पोलादी भाला जर मारून फेकला ना, तर तुझ्या ढालीचे चार चार तुकडे होऊन जातील.
असं वाले. म्हणे, मना भाला फेकून मारला तर चार चार तुकडे. या पोरी, अरे पहिला नंबर पोर छे ना.
हा.
आता जेवण टाइमले दोन तीन भाला पडना दिनावर. देख तसं तसं तोंड शेकाने दिनावर. असा टाकत ना भाऊ जोडबा दिले, तरी कोकाय ती देख ती तीस शेती. आणि आई दोन नंबर नसती ना, तर रोज ना चालू शकतो, हा? आई आहे ना, आई वाट देखी राहिली बालानी. आईले काही माहित नाही अजून बालाना अनुभव. आई ना तर बाला कधीच ना पड जाय रे. आणि ती ना तर बाप रे, आहा. आणि आई, ही ना बाला झोपेले.
आणि तुझं काय ग?
म्हणा?
आणि मनावर कवय बाला पडतो तर मला सुधरत नाही. म्हणे बाला चार चार तुकडे. अरे एक भाला मारशील, फार झाला दुसरा भाला मारशील, तिसरा भाला कुथून खाथून मारशील, पण चौथा बालाले बिघडेल बाहेर मन, चौथा बालाले तोंडवाशी पडशील. आणि म्हणे मा चालला भाला मारायला.
म्हातारी, मी कोण आहे, माझी ओळख पाहिजे?
काय? ओळख सांग.
सर्व गवळणी आपापल्या रांगा धरा.
ओ my, ओ पुरी.
काय ग?
तो म्हणे माझी ओळख सांगतो.
हा.
ज्याच्या ज्याच्या रांगा धरा.
अय, लाईन धरा.
जमरा भाऊ, हिने वाकडी उभी झाली.
काय वो?
रांग वाकडी उभी झाली वा.
शिदी शिदी.
हा, मी तर मन म्हणे उभी राहत म्हणा.
सर्व लाईनीत उभ्या राहिल्या.
आवरे गड्या.
आता खांद्यावरचे पदर डोक्यावरती घ्या.
माले उष्मता वही राहिनी बैदीन आवाज कमी करा. भाऊ, तुम्ही तब्येत खराब होई झाली.
थोडी थोडी.
आता नवीन सफरचंद ना माल येले आंबट चिंबट 50 रुपया मा 1.5 किलो एवढा सफरचंद खायले. सफरचंद सफरचंद खात नाही तू?
म्हातारी, हे म्हातारी, हे कोणाचं घेऊन बसली ग एवढं मोठं?
हा? सफरचंद शेत तुला सफरचंद आवडत नाही का?
म्हातारपणात बी
पै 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 त्या फिरीना खाल्ला कपाट मा दोन चिक्कून एक केळ ठेच.
काय? मला फळ फळावर चालत नाही सांगितलं ना तुला?
फळ फ्रूट आवडत नाही?
नाही.
एवढा थंडी वरणा फिरायला लय माझ्या मेडिकल गोळ्या धर भाऊ. या दोन गोल गोळ्या आहेत आणि एक लांबा कॅप्सूल आहे. त्या दोन गोल गोळ्या आहेत ना, जेवण ना पहिले टाकले आणि पोट भरी पाणी पिले.
हा.
तो लांबा कॅप्सूल झोपान टाइमले दोन मा टाक, त्या टाइमले पाणी नको लिहू.
का बरं?
त्या गोळीला वटून आली पाणी सुटत.
ऑटोमॅटिक.
माय गोळ्या बी खात नाही हो माय.
घे पदर, घे डोक्यावरती.
माझा जन्म देत्या नवऱ्याचा ऐकत नाही मी.
ए म्हातारे, अगं जन्म देणारा नवरा असतो का? जन्म देणारा आई वडील असता, जन्म दे साथ देणारा हा नवरा असतो, जीवनसाथी.
हा.
और नहीं कुछ तुमसे कहना, और नहीं कुछ तुमसे कहना,
जीवन साथी, जीवन साथी, जीवन साथी, येडसमा मरना,
तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई.
गोदडी में मस्ती. अरे हावरे गड्या, ओ my, ओ हाव अहो नाक मा खुऱ्या घालूस ओ my.
चल पदर घे.
नाही रे भाऊ,
या वयात बी चिंगचिंगा केला नाही तुझा.
पोर लागत नाही ज्या गोमाला मी.
17-18 वर्षाची कवळी काकडी तू.
17-18 वरी नाही. मग माय म्हणे, भाऊ माय म्हणे तुम्ही उमरी दाखली म्हणे आज.
उमरी म्हणजे
माणूस ना उमरान बाईनी उमरी.
असं. पदर घे म्हणतोय.
कोण?
तू.
मी माझ्या जन्म देत्या नवऱ्याच ऐकत नाही.
म्हातारे, झाला ना ग?
हा.
पदर घेत नाही?
बदल घेत नाही.
नको घेऊ.
तुला काही नुकसान दाखवून दिसू.
सर्वांनी पदर घेतले. सर्व गवळणी आपापले हात जोडा.
पोरीनो, हातात घ्या जोडा.
काय ग?
नाही, हात जोडा, हात जोडा.
हा, जोडले.
हात जोडला, हात जोडला.
जोडले हात.
हात जोडले.
आता दोघं डोळे बंद करा.
ओ पोरी हो.
काय हो?
नदी मा लाक्षा फया हो माय.
पळा म्हण.
माय हो, हाव पापी दिकी राहना माले.
काय होईना?
हाव गडी गडी चावटपणा करा ना, पोरी देखी देखी तो म्हणे दोन्ही डोळ्या बंद करा. हा, हा, माय वा. मन माय नाही म्हणे आज.
का बरं नाही म्हणे हो?
घरना बाहेर नको येऊ म्हणे.
का बरं हो?
पोरे लाईन मारतात म्हणे.
वा वा.
तो म्हणे दोन्ही डोळ्या बंद.
मावशी, दोघी डोळे बंद करून हा बाबा काय करणार आहे?
दुसरं काहीतरी हल्लड चालू करते तो. ओ my, oh my, oh my, my. बोटात मा डोया, हा झाला तो माय.
डोळ्यात बोट म्हण.
ओ my डोया मा बोट्या, बोट्या नाही, मासा.
केले दोघं डोळे बंद.
दोघं डोळे बंद केले.
आता तुमचा तिसरा डोळा उघडा करा.
ओ पोरी हो. लवण मला छप्पया हो माय. माय हो, मला सकाळी सगून गणना होता.
काय गणलं होतं?
म्हणे खाली पडपड राही.
काय वा?
डोळ्यानी पापणी.
असं बोल.
तो म्हणे दोन्ही डोळा बंद करा आणि तिसरा डोळा उघडा.
मग?
तुले शेका तिसरा.
मावशी, हा तिसरा डोळा कुठं असतो?
देखो माय काना कोपरा मावी. माले बी नाही, माले बी नाही.
ए म्हातारी, तुला तिसरा डोळा आहे आणि तो मला दिसतो आहे.
म्हणून अहो बामटा जागा नाही सोड राहिना. म्हणजे मला तिसरा डोळा आहे, तुला दिकी राहिना. दमदर सापडना हो पोरी. 3 दिवस आहे, त्याला फटका भेटेल होता ना, त्यानं पाणी काही राहिलं तर मी फडकं गुंडाळले. काय किलो लिहि राहिना?
ए, नकली का ग?
नकली नाही, हाताना केसे नाही त्या. बाहेर देश.
कुठून?
लंडन.
बापरे, कोणत्या मार्गे गेली?
नागालँड.
तिथून?
न्यूझीलंड.
आणि पुढं?
स्वित्झर्लंड.
आणि मग?
थायलंड.
आणि नंतर?
इंग्लंड.
तिथून?
काठमांडू.
काठमांडू. ए! म्हातारी.
तिसरा डोळा म्हणजे?
तिसरा डोळा म्हणजे ज्ञानबिंदू.
ज्ञानबिंदू.
शिकलेली आई.
घरादाराला मागे वडी.
साक्षर जनता.
भूषण भारता.
अशा प्रकारे तिसरा डोळा ज्ञानाला म्हटलंय, शिक्षणाला.
असं?
शिक्षण हा प्रत्येक माणसाचा तिसरा डोळा आहे.
शिक्षण तिसरा डोळा आहे.
म्हातारी.
पण माझ्या पोरांना मी शाळेत जाऊ देत नाही.
का बरं?
मना पोरे बकरा चारतस भाऊ. मना पोरे गावमा पहिला नंबर लागणार.
कशामध्ये?
अशा बकऱ्या चराडतस भाऊ.
सर्वांनी हात जोडले, पदर घेतले, डोळे बंद केले.
बंद केले.
म्हातारी, मग आता करू का सुरुवात?
हो भाऊ. या पोरी दाखलल्या शेत रे. तुले सुरू कराने ना मी कधीच नी मस्ती माही जाय. आणि ये रे.
ये.
तू तर म्हणे करू का म्हणे सुरू?
अगं, माझा परिचय देण्याची सुरुवात.
ओळख सांगायला.
अर्थाचा अनर्थ भागवताच्या चिंध्या करू नको.
<laughs> माय म्हणा ऊस उडी घ्यायचा.
होश.
हा, होश.
ऊस नाही, ऊस खाल्ल्यानं रस्त्यानं.
रस्त्यानं काय खाल्ले ना, खावा पटक लागेल काय? पाणी
देऊ माझा परिचय?
पाणचा ऊस खायचा आणि शेंबूड शेकरच माणूस.
विश्वकर्त्याने केली का?